शेकडो वर्षापासून अंधश्रद्धा, अवैज्ञानिक कर्मकांड पसरवून बहुजनांना धार्मिक गुलामगिरीमध्ये आधीच टाकलेलं आहे. त्यांना शिक्षणाचा अधिकार नाकारलेला आहे. त्यांना तर्कसंगत, बुद्धिसंगत विचार करण्याचा अधिकारसुद्धा नाकारलेला आहे. बुद्धानं तो शिक्षणाचा विचार आणि स्वातंत्र्याचा बहुमोल अधिकार देऊन आपल्याला बंधमुक्त केलं. अनेक संतांनी या परंपरेला चालू ठेवून त्या त्या काळात लोकांचं प्रबोधन केलं. पण मनुवादी वैदिकांनी बुद्धाला समाप्त करण्याचा सफल प्रयत्न केला. अनेक प्रबोधनकारी संतांना स्वर्गात पाठवलं आणि सतत बहुजन जनतेला गुलामीत ठेवलेला आहे. आता तो फास अजून आवळला जात आहे. त्यासाठी अनेक पाखंडी, धूर्त, व्यसनी महाराजांना लोकांना मूर्ख व अंधश्रद्धा बनवण्यासाठी कामाला लावलेला आहे. मित्र हो, इंग्रज आल्यानंतर किमान लोकांना बाहेरील जग तरी कळलं. आधी सर्व लोक बंदिस्त व गुलाम होते. वैज्ञानिक दृष्टिकोन नसलेले, जाती आणि पोटजातीत विभागलेले, अज्ञानी, अंधश्रद्धाळू, कोणतीही अस्मिता नसलेले, त्यांना राजा कोण आहे याच्याशीही कर्तव्य नसलेले, पण त्यांना पोटाला दोन वेळ अन्न, राहायला झोपडी आणि आपल्या लज्जारक्षणासाठी वस्त्र मिळतं यावरच समाधानी असणारे लोक होते. तेच त्यांचं अतिशय सीमित आयुष्य. त्यामुळे ते राहत असलेल्या भूमीचा राजा कोण, मालक कोण याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि म्हणून अनेक परकीय आक्रमणं झाली. भारतीय जनतेला गुलामीत राहायची सवय झाली. ब्राह्मण मात्र नेहमी फायद्यातच राहिले. त्यांनी आपला स्वार्थ नेहमीच साधला. इंग्रजांनी आपल्यावर सर्वात जास्त काळ सत्ता गाजवली. इंग्रज, डच, पोर्तुगीज, मुघल, तुर्की, अफगाणी आले आणि येथे सत्ताधारी झाले. कारण येथील मनुवादी व्यवस्थेनं येथील लोकांना कमजोर आणि गुलाम केलेला होता.
धर्मानं शिक्षणबंदी आणि ज्ञानबंदी लावलेली असल्यानं लोक बुद्धिहीन झालेले होते. मेंढराच्या मानसिकतेच्या लोकांना गुलाम व्हावे लागते. इंग्रज आल्यानंतर काहींना स्वातंत्र्याची जाणीव झाली. इंग्रजांच्या गुलामगिरीपेक्षा येथील धर्माची गुलामगिरी भयानक होती. काहीही असलं तरी इंग्रजांनी शिक्षण आणि ज्ञान इथल्या लोकांना दिलं. लोकांना धार्मिक आणि देशाच्या स्वातंत्र्याची जाणीव झाली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तरी लोक धार्मिक गुलामगिरीतून बाहेर निघतील अशी अपेक्षा होती. येथील धार्मिक गुलामगिरीचा फायदा इंग्रज, डच, पोर्तुगीज, मुघल, तुर्की, अफगाणी यांना झाल्यामुळे ते जसे सत्ताधारी झाले तसाच फायदा आपल्या देशातील राजकीय पार्ट्या आता सध्याच्या घडीला उठवत आहे. लोकांवर गुलामगिरीचा फास आवडण्यासाठी बिकाऊ मीडिया, भांडवलदारांचा पैसा, माफियांची गुंडगिरी, भ्रष्टाचारी राज्यव्यवस्था या सर्वांचा वापर केला जातो आहे. अनेक बुवा बापू चमत्काराच्या थापा मारून लोकांना धर्माच्या गुंगीत टाकत आहेत. धर्माच्या नशेत गेलेल्या प्रजेला गरिबी, बेरोजगारी, महागाई, शेतीची समस्या, आरोग्य, अन्न, पाणी, निवारा वगैरेच्या समस्या नाही. आणि या समस्या सोडवल्या आणि नाही सोडवल्या तरी चालतात असा धर्मानं गुंगलेला आणि झिंगलेला समाज विकास करू शकत नाही. पण या व्यवस्थेला नष्ट करण्याचे प्रयत्नसुद्धा तो करत नाही. हे फार विदारक सत्य आणि अतिशय चित्र विचित्र चित्र आहे. आणि म्हणून मित्र हो, या परिस्थितीला बदलण्यासाठी, या समाजव्यवस्थेला बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील असावं अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.